हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं?
नमस्कार भाऊ बहिणीला.
झालं का जेवण तुमचं भाऊ बहिणींनो? चला आता आमचं तर चाललंय बरं का जेवण. कामावरून आले मस्तपैकी असा बेत बनवलाय. काय बेत बनवलाय हे पण तुम्हाला दाखवणार आहे भाऊ बहिणींना मी. मस्तपैकी असा बेत बनवलेला आहे. काय होतं कामावर येऊन स्वयंपाक नाही करायचं म्हणलं लय कंटाळा येतो.
कंटाळा येतोय, काय सांगायचं.
काही इरबळ उभा राहून असतं.
दिवस तर मोठा आहे, त्याच्यामुळे काय लई कंटाळा येते बाबा.
हम्म त्यात उन्हाळ्यात पावसाळ्यात काय होतंय, दिवस मावळा तर तुम्हाला सांगते चार साडेचार वाजता जे वारं पावदान येतं या इजान वारान नुसतं काय सांगता सोय नाही.
लयच वाढ इकडं होत
पाऊस किती पण पडा ना हो, पावसाचं काही विषय नाही बरं का, पण तुम्हाला सांगते इजान वारा म्हणलं का नाही लय अवघड काम.
लय लय वाईट आहे.
आणि वारं सुटलं की मग लाईट ही पण लगेच बंद करतात, ती लाईट पण नसते पावसाच्या दिवसात आहे का नाही, लाईटीचा लय प्रॉब्लेम असतो
लय ताप आहे बाबा.
लय म्हणजे लय. तर भावा बहिणीनं मी कामावर गेली होती आज, रोजच जाते. तर कामावर नाही का नाही मी काय आणले हे तुम्हाला दाखवते बरं का. तर मी काय आणले सध्या तर मी ह्याच्यात ठेवले बरं का पाणी, कारण की सकाळी मी एका सकाळी घेतलं होतं हे झाड. मी जिथं कामाला जाते का नाही तिथं भाऊ बहिणींना एका टमटममध्ये अशी झाडं विकायला आले होती, तर घेतली मी झाडं. तुमच्या इकडे कितीला झाड आहे ती मला सांगा. मी आता पन्नास रुपयाला ही झाड घेतलेलं आहे गुलाबाचं,
झाड लय भारी आहे बाबा.
गुलाबी कलर आहे, फेंट गुलाबी कलर आहे त्याचा, डार्क गुलाबी नाही. आणि ह्याला कळ्या पण आलेल्या आहेत तीन चार.
हा, झाड छान आहे, झाड बा भारी आहे.
कलम केलेलं असतं बरं का ही, त्यामुळं होतं. पण आता आपल्या इथं काय एवढी लावायला जागाच नाही, तरी पण मी त्याच्यातून लावणार आहे. काय होतं बारकी लेकरं असतात ना, त्यामुळं काय होतं बारकी लेकरं ठेवत नाही ती झाडं. पण असू द्या, तरी पण आपण आणलेलं आहे. घरात तर काय मी ठेवू शकत नाही बरं का, पण आता मी ठेवलेलं आहे सध्या तर घरातच. त्याला चांगली व्यवस्थित जागा करून हे मी लावणार आहे. तर तुमच्याकडे कितीला आहे गुलाबाचं झाड, म्हणजे असे झाड हे मला नक्कीच सांगा.
हा
मी तर घेतलेलं आहे आज पन्नास रुपयाला. नर्स नर्सरीमधून मी गेल्या वेळेस आणली होती, म्हणजे आईच्या इकडं त्यावेळेस दिली होती. एक आबोली कलरचं होतं आणि एक डार्क गुलाबी आणि गुलाब ह्याचं लाल कलरचं होतं. असं तीन चार मी घेतलेले होते झाडं बरं का. पण ती आपल्याला भेटली होती पंचवीस पंचवीस रुपयाला, पण ही पन्नास रुपयाला भेटलेलं आहे.
हा
लागली म्हणजे लय भारी लागते ती झाडं,
लय भारी की. तुला पाणी असतं तर लय छान आहे ते झाड.
वास पण छान येतो त्याला. तर कसं काय वाटलं तुम्हाला? मग मी असं ठेवलं आहे सध्या तर ठेवलेलं आहे मी असं, पण बघू आता ह्याच्या नंतर ना आपण कुठे लावायचं कुठे नाही, तर मी दाखवलंच तुम्हाला नक्कीच नक्कीच दाखवणार नक्कीच आमच्या बहिणींना खास.
हा
बरं वाटेल का?
हा, झाड छान वाटतं, छान आहे झाड, भारी आहे.
आता तुमचं दाजी म्हणत होतं कढीपत्त्याचं का झाड घेतलं नाही, होतं कढीपत्त्याचं झाड नाही असं पण नाही बरं का. पण त्यात विषय काय झाला, माझ्या पाकेटमध्ये होतं पन्नासच रुपये, <laughs> त्यामुळे आलं तर डोक्यात की घ्यावं कढीपत्त्याचं झाड. पण म्हणलं आता प पन्नास रुपये होतं तर मग तुम्हाला सांगते, म्हटले की आपल्याला मला घ्यायचं होतं गुलाबाचं झाड. तर गुलाबाचं झाड भारी वाटलं मला, त्यामुळे घेतलं. अबोली आधी ऑरेंज कलरचं घेतलं होतं, पण ऑरेंज कलरला काय झालं एवढं त्याला आता हे कसं असं एवढं टवटवीत दिसतंय मस्त, असं ती जरा सुकून गेल्यासारखं दिसत होतं, त्यामुळे मग मी ऑरेंज कलर नाही घेतला, गुलाबी कलर होता, गुलाबी कलर मी आवडला तर मग गुलाबी कलर घेतला मी.
हा कलर.
तर बघू आता हे कुठे लावायचा, लावायला चांगलं जागा आपण बघू नाही
हा, त्या त्या ठिकाणी लावायला लागलं. जर पाणी जागा जास्त तिथं लावायला लागलं.
नाही जास्त पाण्याची पण काही गरज नाही, जळत
नाही असं आहे.
त्याला मापातच पाणी पण लागणार. आता आज मी आणल्या आणल्या कामावर असं ठेवलेलं आहे, तर आता उद्या बघू कामावर आल्यानंतर ना कुठं लावायचं ते.
हा,
साईडला आता जेवण करायला बसले भाऊ बहिणीनं. काय आहे आजचा बेत? ही बोंबलाचं कालवण आहे, आमच्या सासूबाईंनी केलं तर बोंबलाचं कालवण, तर ते बोंबलाचं कालवण, तर भात आणि बोंबलाचं कालवण तर माझं आवडतं आहे बरं का. आणि भातच केलेला आहे, पण बनवलेला आहे मसाले. मिरच्या तिखट इतक्या बारक्या मिरच्या कधी आणतात का कुठं,
त्याला काय परत ट्रिपला मग दुसरे चांगल्या मोठ्या लावायला.
लय बारक्या मिरच्या तिखट पण नाही तर काहीच नाही.
मोठे संपून टाका.
भाकरी आहे ना,
चपात्या ना.
मग तेच की चपाती आहे ना, माझी कालवणच घ्यावं लागेल.
हा, बारकी मिरची मला मोठी घ्यायची, मला ती बायाला लय आग्रह केला, गावातली बाई नादच केला
त्याच्याला मस्त पैकी असं कोपऱ्यात ठेवा खाली भाकरी. ओलं बोंबील पण करतात बरं का, पण ओलं बोंबील काय आपल्याकडे येत नाही तर भाऊ बहिणींना, वाळलं बोंबील असेल तर आपण खाल्लंच नाही.
मला भूमी आता पहिली तर आता बंद झाली.
कुठं ओलं बोंबील येतं?
बाजार
माशासारखं ओलं बोंबील आपल्याकडे कुठं असेल कुठं पण येतच नाही,
बंद झालं, बंद झालं. नाही तर बंद झालं.
पण मी बघितच नाही तर अजून ओलं बोंबील ते आपल्याकडे नसत.
दुसरं
मुंबईला ह्याला जिथं बोंबील भेटतं ना, समुद्र मोठं मोठं असतं ना त्या ठिकाणी.
तिथं बोंबील असते. हा,
नाही तर माझ्या अगोदर येत असेल तर मला माहीत नाही. ते ह्याच्यामध्ये
मला जास्त करून सुकट आवडते, भूमी नाही आवडत. सुकट एक नंबर खायचं.
भांडे घ्या की ते चपाती ठेवते.
भाजी सुकट.
चला या जेवण कराय भाऊ बहिणीला तुम्ही पण.
जेवण करायला भाऊ बहीण नऊ वाजले ते लाईट टिकत नाही हो, लाईट जाते जाते. म्हणून आपलं आता
तसं तर मी अंधारातच स्वयंपाक केला, पण काय झालं लाईटच मोबाईलचा टॉर्च लावला केला स्वयंपाक.
लाईटीचा लई प्रॉब्लेम येतोय पावसाळ्यामुळे, वाऱ्यामुळे.
म्हणलं कवा लाईट यायचा कवा स्वयंपाक करायचा.
लाईट नसल्यावर टेन्शन येतं, लाईट असल्यावर काय वाटत नाही, लाईट नसते ना निवांत येतं. वारा बिले सुटते, वाऱ्याने गेला वाईट दिला.
वारं का पावसाळा म्हणून आपल्या वाटायला मग काय वारं बंद होणार आहे. आपण असं म्हणतो काय ठिकाणी कसलं म्हणजे मग जिथं मोकळं वातावरण असेल डोंगर भाग
हम्म जाऊ
मस्त बोलण्याचं कारण कसं झालं. सकाळी केली ती भेंडी चपाती डब्याला.
ताण जास्त लागते याला, ऊन आहे मुलाला ताण टाकते.
पाणी पाणी सुटतं ते उकाडा गरम धग धग लय धग. त्यात घरी आली लाईट नव्हती आता उडत. तुमचं काय बेत आहे आज भाऊ बहिणीला?
आमच्या गावात गेला बघा आधी बोंबील.
मसाले भात, भुकी, चपाती, अजून दुसरं काय असणार वांग बटाटा केलेलं.
बऱ्याच बहिणीचं म्हणणं आहे की योगिता चांगल्या चांगल्या रेसिपी करून दाखव म्हणून. तर मला बहिणींना खास तुम्हाला सांगते, मला वेळच भेटत नाही रेसिपी टाकायला. सकाळची स्वयंपाकाची गडबड, उरकायची गडबड, कामाला जायची,
आणि आता लाईट बिल तर झाला प्रॉब्लेम.
संध्याकाळ आली की पावसाचं लाईट असते नसते, व्हिडिओ बनवायला होत नाही. त्याला भाऊ बहीण तुमचा काय बेत आहे आजचा नक्की सांगा.
तुमचं काय सांगा.
या मात्र. Bye bye.
Bye.